यांचं प्रकरण काय होतं, काय नेमकी ही घटना आहे आणि काय त्या संबंधित सध्या कारवाई सुरू आहे?
ग्रामपंचायत छेडवेल पकरून येथे 2015 साली ग्रामसभेच्या ठरावानुसार श्रीमती वर्षा पवार यांच्या नावे विहीर मंजूर करण्यात आलेली होती. सदर प्रकरणी 2015 साली जो ग्रामसभेचा ठराव झालेला होता त्या ठरावास त्या लाभार्थ्याची निवड करण्यात आली. त्याकरिता 2017मध्ये तत्कालीन गट विकास अधिकाऱ्यांनी प्रशासकीय मान्यता दिली होती आणि सदर काम पूर्ण झालेलं होतं. यामध्ये अकुशल कामावरती जवळपास 1,46,000 आणि कुशल कामावरती 1,37,000 इतका खर्च करण्यात आलेला होता. सदर कामावरती झालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने पंचायत समिती साक्री येथील विस्तार अधिकारी यांनी एक चौकशी केलेली आहे आणि या प्रकरणी आत्ताच झालेल्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये लक्षवेधी सूचना उपस्थित करण्यात आलेली होती. त्या प्रकरणी शासनास अहवाल सादर करण्यात आलेला आहे.
सर, ते वर्षा पवार यांनी शासकीय अनुदान लाटल्याचा जो काही प्रकार उघडकीस आला होता, नेमकं काय ते प्रकरण आहे आणि आपण कशा पद्धतीने पाठपुरावा केला आहे?
सर, साधारणतः 2021 साली आम्हाला जेव्हा कळलं की वर्षा जीवन पवार हे कार्यकारी अभियंता असताना नाशिक या ठिकाणी त्यांनी सिंचन विहीर Maharashtra ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहीर हे त्यांच्या जागेवर मंजूर करून घेतलेली आहे. त्यांचे वडिलांच्या मार्फत दबाव टाकून अत्यंत गैरप्रकाराने ही सिंचन विहीर मंजूर झाली. शासकीय पदावर असताना कुठल्याही व्यक्तीला शासकीय अनुदान लाटण्याचं काही कारण नसताना त्या व्यक्तीने 3 लाखाची ही सिंचन विहीर मंजूर करून घेतली. करत असताना तिने जे काही अर्ज वगैरे केलेले आहेत, तो जो काही Maharashtra ग्रामीण हमी योजनेअंतर्गत जो काही अर्ज आहे त्याच्यावर तिने स्वाक्षऱ्या केल्या नसतानाही संबंधित यंत्रणेने दबावापोटी तो अर्ज तिचा मंजूर केला. मंजूर केल्यानंतर तिच्या खात्यावर जवळपास 3 लाखाच्या जवळपास रक्कम अदा करण्यात आली आणि त्याच्यानंतर 3 वर्षे त्या रकमेचा पूर्णतः लाभ घेतल्यानंतर जेव्हा तक्रार करते हे तक्रार करत आहेत आणि ते हे प्रकरण उघडकीस येईल म्हणून त्यावेळेस तिने फेब्रुवारी महिन्यामध्ये हे पैसे परत केले आणि परत करताना तिने सांगितलं की हे पैसे नजरचुकीने माझ्या अकाउंटला आलेले आहेत म्हणून. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की याच्यामध्ये जर ती प्रशासकीय अधिकारी असताना दर वर्षाला तिचं ऑडिट होतं तर 3 वर्ष ती रक्कम तिला कळूच नाही का की 3 लाख रक्कम एवढी तिच्या अकाउंटला जमा आहे म्हणून. आणि त्या ठिकाणी पूर्ण गावाला माहिती आहे की ही एक अधिकारी आहे, माजी आमदार यांची कन्या आहे. आणि ज्यावेळेस हे प्रकरण घडलं त्यावेळेस स्वतः ते उच्च पदस्थ होते आणि त्यातल्या त्यांचे जे वडील आहेत धनाजी आहिरे, ते आमदारही त्या काळात होते. तर त्या काळातलं हे प्रकरण आहे सगळं.
आपण काय नेमकी तक्रार केली आहे आणि काय संदर्भात आता आपलं उत्तर मिळालं आहे?
आम्ही जवळपास 2022 पासून याचा पाठपुरावा करत आहोत. करत असताना अत्यंत ढिसळ पद्धतीने, एकदम सैल पद्धतीने याचा पूर्णतः कारभार बघितला गेला. फक्त ती माजी आमदारांची कन्या आहे, एक राजकारण्या मुलाची, राजकारण्या घराण्यातनं ती आलेली आहे, म्हणून वारंवार तिला त्या अर्जाला आम्हाला बाजूला ठेवलं जात होतं. पण आम्ही ज्यावेळेस पूर्णतः पाठपुरावा केला तर त्या अनुषंगाने तिच्यावर पूर्णतः त्याच्यात ती दोषी आढळली. तसा अहवालही 2 महिन्यापूर्वी जे काही BDO आहेत साक्रीचे त्यांनी तयार केलेला आहे. पण तरीही कुठेही या प्रकरणात तिच्यावर कायदेशीर कार्यवाही झाली नाही, त्यांचं निलंबन करण्यात आलं नाही. म्हणून आम्हाला नाईलाजास्तव माननीय मेहरबान न्यायालयाकडे दाद मागण्यासाठी आम्ही PIL दाखल करत आहोत.